त्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद. तर या होत्या आम्रपाली डॉक्टर दर्शक.
अ, आतापर्यंत लोकांनी माझी मागणारी टाळी बघितली होती, पण ही मागणारी टाळीही देणारी असू शकते. तर समाजामध्ये एक नाण्याची एक बाजू लोक बघतात. आजपर्यंत लोक आम्हाला उपहासाचं कारण बघतात.
वयाच्या अ, कितव्या वर्षी असं तुम्हाला समजलं की तुम्ही अ, म्हणजे एक मुलगा नसून तुम्ही अ, तुम्हाला आतमधून एक स्त्रीची तुम्हाला हे येते, तुम्हाला क- कुठल्या अ, वर्षी कळालं?
तर जर मला मी जेव्हा पुढे जायचे, लोक मला पाठीमागून छक्का, हिजडा, बायक्या असे चिडवायचे. घरावरती पत्र्यावरती दगडे मारायचे, दरवाजा वाजवायचे, घरासमोर कचरा टाकायचे. की एक माझ्यामध्ये जी स्त्रीची भावना होती, या माझ्या स्त्रीत्वामुळं मला मुलं खूप चिडवायचे. कुणी मुलं माझ्याशी खेळत नसायचे आणि त्यांचे आई वडीलही त्यांना माझ्याकडे म्हणजे माझ्यासोबत खेळण्यासाठी पाठवत नसायचे. आणि ज्या घरामध्ये गरिबीचा अंधार असतो तो किती भयंकर असतो याची कल्पना कोणी करू शकत नाही. आणि मी जस्ट वॉशरूमला गेले ट्रेनमध्ये आणि जस्ट वॉशरूममध्ये पास होऊन आले, तर त्यांचं असं गोष्टीत चाललं होतं की अरे इस हिजड़े को यहाँ पे क्यों बिठाया, इस हिजड़े को यहाँ पे बिठाया तो अपने को अनकंफर्टेबल लग रहा है, इसको अगले बोगी में बिठा. तर ते म्हणतात ना कुठं ना कुठं की जगाने लाथाडलेल्या व्यक्तीला म्हणतात ना डुबने वाले को तिनके का सहारा. तर मला असं वाटलं की नाही, हा व्यक्ती मला समजून घेतोय, तो माझ्यासाठी काहीतरी करतोय. मी चौथीत असताना म्हणजे वडिलांनी कधी आमच्याकडे लक्ष दिलं नाही. वडील व्यसनाच्या आहारी असल्यामुळं घरामध्ये काय लागतंय, राशन असेल, मुलांच्या शिक्षणासाठी खर्च असेल किंवा इतर गोष्टीसाठी त्यांनी कधी लक्ष दिलं नाही.
फुटपाथ शाळा असतील किंवा हे सोशल सामाजिक काम करत असताना तुम्हाला कुठल्या कुठल्या अडचणीचा सामना करावा लागतो?
त्यांना असं वाटायचं की माझ्यासोबत राहून ते मुलं माझ्यासारखे बनतील का, किंवा मी ह्यांच्यावरती काही जादूटोणा करेल किंवा काहीतरी असं नाही का की तृतीयपंथी म्हणतात तर ह्यांच्याकडे राहिलं तर ह्यांच्यावरती वश वशीकरण वगैरे करेल का, अशा खूप साऱ्या गोष्टी होत्या. ह्या आम्रपालीला मी कुठंतरी गाडलं आणि ही नवीन आम्रपाली घडली. त्याच्या मागं दोन गोष्टी कारणीभूत होत्या. मी दोन वेळा सुसाईड अटेम्प्ट केल्या होत्या, आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला.